नमस्कार. आपली मुलं बिघडू नये यासाठी 12 उलटे उपाय. आजच्या काळात मुलांना चांगले संस्कार देणे आणि त्यांना चुकीच्या मार्गापासून दूर ठेवणे हे पालकांसाठी सर्वात मोठं आव्हान बनलं आहे. आपण मुलांना आनंदी ठेवण्याच्या प्रयत्नात कधीकधी त्यांच्या स्वभावात नकळत चुकीच्या सवयी निर्माण होतात, हे आपल्यालाही जाणवत नाही. मुलं आपल्या शब्दांपेक्षा आपल्या वागणुकीतून जास्त शिकतात. त्यामुळे घरातील प्रत्येक कृती त्यांच्या मनावर थेट परिणाम करते. आज सोशल मीडिया, मोबाईल आणि बाहेरचं वातावरण मुलांना खूप वेगाने प्रभावित करतं. त्यामुळे पालकांनी अधिक जागृत राहणं गरजेचं आहे. आपल्या मुलांचं भविष्य फक्त शाळेवर नाही, तर घरातील वातावरण, पालकांचे वागणे आणि त्यांच्या दिलेल्या संस्कारावर जास्त उभं असतं. प्रत्येक पालकांची इच्छा असते की त्यांचं मूल चांगलं, समजूतदार आणि जबाबदार बनावं. पण ते घडण्यासाठी काही गोष्टी अत्यंत काळजीपूर्वक पाळाव्या लागतात. आणि म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत अशा काही आवश्यक गोष्टी, ज्या आपल्या मुलांना चुकीच्या सवयीपासून आणि वाईट मार्गापासून वाचवू शकतात. 1. मुलांच्या प्रत्येक मागणीला लगेच हो म्हणू नका. आज अनेक पालक मुलांच्या प्रत्येक छोट्या मोठ्या मागण्या ताबडतोब पूर्ण करतात आणि त्यांना वाटतं की यामुळे मुलं खुश राहतील. पण सतत मिळणाऱ्या सोयीमुळे मुलात हक्काची भावना तयार होते आणि ते कृतज्ञता व संयम शिकत नाहीत. त्यांना समजावा की प्रत्येक गोष्ट मिळण्याचं एक कारण, एक वेळ आणि एक मेहनत असते. हे समजल्यावर मुलांमध्ये धीर, संयम आणि समजूत वाढते. थोडं थांबायला आणि थोडं वाट पाहायला शिकलेली मुलं पुढे मोठ्या गोष्टी अधिक शांतपणे हाताळतात. जेव्हा मुलांना कळतं की सर्व काही लगेच मिळत नाही, तेव्हा त्यांची स्वभावातील चिडचिड कमी होते आणि वागणुकीत स्थैर्य येतं. ही छोटी सवय पुढे जाऊन त्यांना समजूतदार, संयमी आणि संतुलित व्यक्ती बनवते. 2. मुलांनी चूक केली तर लगेच त्यांचा बचाव करू नका. मुलं चूक करतात तेव्हा बरेच पालक लगेच त्यांना संरक्षण करतात. पण त्यामुळे मुलांच्या मनात चुकीचा संदेश जातो की चूक केली तर चालते आणि त्याला परिणाम भोगावे लागत नाही. मुलांना समजावा की प्रत्येक कृतीची काही ना काही जबाबदारी असते आणि चूक मान्य करणं ही कमजोरी नाही, तर खऱ्या ताकदीची निशाणी आहे. प्रेमाने समजवा, पण चुकीचं वागणं योग्य नाही हे त्यांना स्पष्ट जाणवलं पाहिजे. जेव्हा मुलं आपल्या चुकांची जबाबदारी घ्यायला शिकतात, तेव्हा त्यांची विचारशक्ती, समज आणि निर्णयक्षमता अधिक मजबूत होते. अशा मुलांना पुढे आयुष्यात काय योग्य आणि काय अयोग्य याचा स्पष्ट फरक समजतो. सतत बचाव केल्याने मुलं बिनधास्त बनतात, पण योग्य मार्गदर्शनाने ते सजग आणि जबाबदार होतात. म्हणून चूक झाली तर शिक्षा नाही, पण योग्य शिक्षण देणं अत्यंत आवश्यक आहे.
3. प्रत्येक गोष्टीला हो म्हणू नका. नाही म्हणणंही तितकंच महत्त्वाचं आहे. अनेक पालक मुलांना रडू नये, नाराज होऊ नये म्हणून प्रत्येक मागणीला लगेच हो म्हणतात. पण हे त्यांच्या स्वभावासाठी सर्वात हानिकारक ठरू शकतं. मुलांना कळलंच नाही की नाही हेही आयुष्याचा एक भाग आहे, तर ते हळूहळू हट्टी, स्वार्थी आणि अनियंत्रित बनतात. नाही म्हणणं म्हणजे प्रेम कमी नाही, तर त्यांना योग्य सीमा आणि शिस्त शिकवणं आहे. मुलांना कधी काय योग्य आहे आणि कधी काय नको हे स्पष्टपणे सांगितलं तर त्यांच्यात आत्मनियंत्रण आणि समजूत वाढते. सर्व इच्छा पूर्ण न झाल्यावरही शांत राहणं, स्वीकार करणं आणि परिस्थिती समजून घेणं हेही महत्त्वाचं जीवन कौशल्य आहे. अशा मुलांचं भविष्य अधिक स्थिर, संतुलित आणि मजबूत होतं, कारण ते वास्तव जगण्याची कला शिकतात. म्हणून मुलांना प्रेम द्या, पण योग्य मर्यादा शिकवणं कधीही विसरू नका. 4. मुलांवर जास्त अपेक्षांचं ओझं टाकू नका. मुलांवर कधीही जास्त अपेक्षांचं ओझं टाकू नका. कारण सतत हे कर, ते कर, हेच करायला हवं म्हणत राहिला तर मुलं स्वतःचं अस्तित्व हरवून बसतं आणि त्याला स्वतःच्या क्षमतांबद्दल शंका वाटू लागते. प्रत्येक मूल हे वेगळं असतं. त्याची गती, त्याची आवड आणि त्याची ताकद वेगळी असते. म्हणून त्याला इतरांशी तुलना करू नका. मूल जेव्हा स्वतःच्या मनाने आणि उत्साहाने काही शिकतं तेव्हा ते आयुष्यभर टिकतं. पण जबरदस्तीने शिकवलेलं ज्ञान काही दिवसानंतर फिकं पडतं. त्यामुळे मुलांच्या छोट्या छोट्या यशाचं कौतुक करा, त्यांचे प्रयत्न पहा आणि त्याला वाटू द्या की तो जसा आहे तसाच चांगला आहे. अशी सकारात्मक भावना त्याला आत्मविश्वासी बनवते आणि भविष्यात मोठ्या अडचणींना तोंड देण्याची ताकद देते. 5. मुलांना तुमच्या रागापेक्षा तुमच्या समजुतीची जास्त गरज असते. मुलांनी काही चूक केली की लगेच रागावू नका, कारण रागामुळे त्यांचं मन बंद होतं आणि ते सत्य लपवायला शिकतात. मुलांना समजून घेणं म्हणजे त्यांना जागेवर उभं राहून त्यांच्या भावनांचा विचार करणं आणि हे केल्यावरच तो मन मोकळं करून आपल्या चुका मान्य करतो. मूल चुका करतात कारण ते शिकत असतात, वाढत असतात आणि जग समजून घेत असतात. त्यामुळे चूक ही त्याच्यासाठी शिक्षा नाही, तर शिकण्याची संधी असते. जर तुम्ही शांतपणे समजावलं तर मूल तुमच्यावर विश्वास ठेवतं आणि तुम्हाला सेफ प्लेस मानतं, जिथे तो काहीही बोलू शकतो. रागाने तुम्ही त्याला घाबरवू शकता, पण प्रेमाने आणि संयमाने तुम्ही त्याला घडवू शकता आणि हेच खऱ्या पालकत्वाचं मोठं यश असतं. 6. मुलांना मोबाईलपासून दूर ठेवा आणि खऱ्या जगाशी जोडून ठेवा. मुलांना शांत ठेवण्यासाठी सतत मोबाईल देऊ नका, कारण त्या स्क्रीनमध्ये ते हरवायला शिकतात आणि वास्तवातील अनुभवांपासून दूर जातात. मोबाईलमध्ये दिसणारी रंगीत दुनिया आकर्षक असते, पण ती त्यांच्या मेंदूच्या विकासाला, लक्ष केंद्रित करण्याच्या क्षमतेला आणि सर्जनशीलतेला कमी करते.
जेव्हा मूल बाहेर खेळतं, लोकांशी बोलतं, नवे अनुभव घेतं, तेव्हा त्याची विचारशक्ती, निर्णयक्षमता आणि आत्मविश्वास नैसर्गिकपणे वाढतो. म्हणून रोज थोडा वेळ कुटुंबासोबत बोलण्याचा, खेळण्याचा किंवा काहीतरी नवीन शिकण्याचा नियम ठेवा. मुलांना निसर्ग, मैत्री, खेळ, कुटुंब आणि माणुसकीच्या गोष्टी दाखवा, कारण हे अनुभव त्यांना आयुष्यभर मजबूत बनवतात. मोबाईल न दिल्याने ते रडतील, हट्ट करतील, पण थोड्या दिवसांनी ते तुम्हाला धन्यवाद देतील, कारण त्यांचं बालपण वाचवणं हे तुमचं खरं पालकत्व आहे. 7. मुलांना पैशाची किंमत आणि कष्टाचं महत्त्व शिकवा. मुलांच्या मागे लागून त्यांना हवं ते सगळं देऊ नका, कारण सहज मिळालेल्या वस्तूंची किंमत त्यांना कधीच समजत नाही. पैशामागचा कष्टाचा घाम, त्यातलं गणित आणि त्यांची मर्यादा ही मुलांना लहानपणापासूनच शिकवलं तर ते भविष्यात जबाबदार बनतात. जेव्हा मूल त्यांच्या गरजा आणि इच्छा यात फरक ओळखायला शिकतात, तेव्हा ते खर्च करताना विचार करतात आणि आयुष्यात चुकीचे निर्णय कमी घेतात. घरातील छोट्या जबाबदाऱ्या त्यांना द्या, जसं की वस्तू नीट ठेवणे, पाणी वाचवणे, लाईट बंद करणे. यामुळे त्यांना कष्टाचं आणि शिस्तीचं मूल्य समजतं. मुलांना शिकवा की पैसा महत्त्वाचा आहे, पण त्याहून महत्त्वाचे संस्कार आणि वागणूक आहे. कारण पैसा हरवला तर मिळतो, पण वाईट सवयीमुळे आयुष्याचं नुकसान होतं. योग्य वेळी योग्य शिकवण दिली तर मूल मोठं झाल्यावर स्वतःच्या पायावर उभं राहील आणि तुम्हालाही अभिमान वाटेल. 8. मुलांशी रोज किमान 10 मिनिटं मनापासून बोला. मुलांना महागड्या वस्तूंपेक्षा जास्त तुमचा वेळ, लक्ष आणि प्रेम हवं असतं, कारण त्यांच्या छोट्या छोट्या भावना, भीती, उत्सुकता आणि प्रश्न रोज बदलत असतात. जर तुम्ही त्यांच्याशी बोलला नाही तर ते आपल्या मनाची दारं बंद करतात आणि नंतर मोठं झाल्यावर ते काही सांगायला तयार राहत नाहीत. रोज फक्त 10 मिनिटं शांतपणे बसा आणि त्यांचं ऐका. ते शाळेबद्दल, मित्रांबद्दल, शिक्षकांबद्दल, त्यांच्या आवडीनिवडीबद्दल काहीही सांगतील. जेव्हा तुम्ही त्यांना ऐकता तेव्हा त्यांना वाटतं की आई-बाबा माझे आहेत, मला समजतात आणि ही भावना त्यांचा आत्मविश्वास खूप मजबूत करते. बोलण्यामुळे पालक आणि मुलांमधले अंतर कमी होतात आणि मूल चुकीच्या सवयीपासून, चुकीच्या मित्रांपासून आणि चुकीच्या निर्णयांपासून लांब राहतं. मुलं तुमच्याशी खुली राहण्यासाठी तुम्हालाच पहिली पायरी चढावी लागते आणि ही छोटी सवय त्यांच्या संपूर्ण आयुष्याला संपूर्ण दिशा देते. 9. मुलांना अपयशाची भीती बाळगू देऊ नका. त्यांना प्रयत्नांची किंमत शिकवा. मुलांनी काहीतरी केलं आणि ते जमलं नाही म्हणून त्यांना दोष देऊ नका, कारण अपयश ही शिकण्याची सर्वात पहिली आणि महत्त्वाची पायरी असते. जर मुलांना अपयश आल्यावर तुम्हीच त्यांना कमीपणा दाखवलात तर पुढच्या वेळी तो प्रयत्न करायलाही घाबरेल. त्यांना सांगा की हे हरलं म्हणजे संपलं नाही. हरल्यानंतर उभं राहणं हे खरं महत्त्वाचं आहे.
मुलांना चुका करण्याची मोकळीक द्या, कारण चुका झाल्यावरच ते नवीन मार्ग शोधतात आणि त्यांची क्षमता वाढते. जेव्हा तुम्ही म्हणता, हरकत नाही, पुन्हा कर, मी आहे ना, तेव्हा मुलांच्या मनात जबरदस्त आत्मविश्वास निर्माण होतो. अपयशाकडे शिक्षा म्हणून नाही तर पायरी म्हणून बघायला ते शिकतील, तर ते भविष्यात मोठ्या मोठ्या संघर्षातही हसत तोंड देतील. अशी शिकवण त्यांना मजबूत, धैर्यवान आणि आयुष्यातील प्रत्येक परीक्षेला तयार बनवते. 10. मुलांना सहानुभूती आणि इतरांच्या भावनांची कदर करायला शिकवा. मुलांच्या वागणुकीत सौम्यता, दयाळूपणा आणि समजूतदारपणा यायला हवा आणि हे तेव्हाच येतं जेव्हा आपण त्यांना इतरांच्या भावना समजून घेणं शिकवतो. मुलांना सांगा की त्यांच्या प्रत्येक शब्दाने आणि कृतीने समोरच्या व्यक्तीच्या मनावर परिणाम होतो. जेव्हा तो कुणाला दुखवतो, चिडवतो किंवा वाईट वागतो, तेव्हा त्या व्यक्तीला काय वाटेल हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. त्याला शिकवा की एखाद्या मित्राला पडल्यावर उठवणं, कोणाचं सामान उचलायला मदत करणं किंवा घरी आजी आजोबांना विचारपूस करणं ही छोटी छोटी कृती त्याला मोठं मोठं मन देतात. सहानुभूती शिकवणारी मुलं वाईट संगतीपासून दूर राहतात आणि स्वतःही कोणाचं वाईट करणं टाळतात. हळूहळू त्यांच्यात नम्रता, जबाबदारी आणि माणुसकी वाढते आणि ते समाजात चांगले आणि संवेदनशील व्यक्ती म्हणून उभे राहतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला, तुम्हाला जर ही माहिती चांगली वाटली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच तुमच्या नातेवाईकांनाही शेअर नक्की करा. तसेच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.